भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इगतपुरी शहरातील भिमयोद्धा ग्रुपच्या वतीने रक्ताचा तुटवडा भासू नये या भावनेतून लोककल्याणासाठी एसएमबीटी रुग्णालय यांच्या रक्तपेढीच्या मदतीने इगतपुरी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकशे चौतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी भिमयोद्धा ग्रुपला एसएमबीटी रुग्णालयामार्फत प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच उपस्थित रक्तदात्यांनाही प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आठवडाभर रक्तदान शिबीर, आरोग्य शिबिरामध्ये सर्व रोग निदान व उपचार शिबिरासह शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती भीमयोद्धा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजय जगताप यांनी दिली. याप्रसंगी भिमयोद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष अजय जगताप, जयंती अध्यक्ष मनोज नेटवटे, जयंती अध्यक्ष रमेश पवार, उपाध्यक्ष महेश पगारे, संतोष जगताप, सल्लागार नंदू उबाळे, उपसल्लागार उमेश भाऊ रोकडे, जितू डोळस, कार्याध्यक्ष विशाल भाऊ पवार, सचिव संदीप भाऊ जगताप, योगेश भरीत, प्रताप रोकडे, खजिनदार प्रकाश भरीत, नितीन भाऊ तोकडे, उपखजिनदार अनिकेत अहिरे, धनंजय ताठे, सदस्य आतिक शेख, प्रथमेश पुरोहित, अभिजित अहिरे, अक्षय पंडित, अभिषेक गायकवाड, राहुल खंदारे, राहुल पंडित, देवा पंडित, राज जेधे, अमोल गवारे, प्रकाश शिंगारे, लालभाई खान आदी उपस्थित होते.